सो वाग्भट अध्याय दुसरा, श्लोक नंबर तेहतीस. चैत्य, ब्राह्मण इत्यादी पूज्य ध्वज व चांडालादी नीच लोक यांची छाया व राख कोंडा व घाण ओलांडू नये व खड्यांच्या किंवा ढेकळांच्या जागेतून व पूजेच्या किंवा स्नान करण्याच्या जागेतून जाऊ नये. ॲक्च्युअल धर्मपरायण राहावं सुखासाठी असं सांगितलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये धर्मशास्त्र, नीतिशास्त्र किंवा आयुर्वेद व तत्संबंधित वेद यांच्या बाबतीमधलं नॉलेज सामान्यांपर्यंत पूर्णपणे न पोहोचणं ही एक भारताची क्षती होती. सो जे काही ग्रंथांमध्ये सांगून ठेवलं आहे, धर्मशास्त्रामध्ये सांगून ठेवलं आहे किंवा नियमांच्या अधीन पूर्वजांनी सांगून ठेवलं आहे, विज्ञानवादी होत असताना आपण एका एका गोष्टीला बाजूला ठेवत गेलो, कारण आपल्याला त्याचा अर्थ नाही समजला. सो अशा पद्धतीच्या लाईन जेव्हा ग्रंथांमध्ये येतात की पूज्य पिंपळ असेल, ब्राह्मण असेल इत्यादी पूज्य ध्वज व चांडालादी नीच लोक यांची छाया व राख कोंडा व घाण ओलांडू नये व खड्यांच्या किंवा ढेकळांच्या जागेतून व पूजेच्या किंवा स्नान करण्याच्या जागेतून जाऊ नये. आता विज्ञानवादी लोक म्हणणार की मग याच्याने काय घडतं? बरोबर आहे की बाबा खड्यांच्या किंवा ढेकळ्यांच्या जागेतून गेल्याने काय होतं? आम्ही कॉन्शियस आहोत. न्यूरोजेनिक ऑपरेशन आहे, पायांमध्ये मज्जातंतू असतात, त्याच्यामुळं गवतावून चढावे तसं मातीहून ढेकळावून पण चलावे असं आम्ही म्हणणार. पण मला एक सांगायचं ह्या ठिकाणी की ॲक्च्युअल परिणाम तपासण्यासाठी तुम्हाला जगून पाहावं लागतं. त्यामुळे एखादी गोष्ट शास्त्रातली समजून घेत असताना तुमचं शंभर वर्षाचं आयु जे काही आहे ते सात्विकतेनं जगून जगलेल्या प्रत्येक गोष्टीचं जे काही नियोजन आहे, जे काही मंथन आहे, हे व्यक्त करण्यासाठी शंभराव्या वर्षी तुम्हाला फिट राहावं लागतं. त्यामुळं शास्त्रामध्ये दिलेली प्रत्येक गोष्ट ही धर्मपरायण राहण्यासाठी म्हणून आहे. आणि अशा पद्धतीच्या गोष्टी म्हणजे उदाहरणादाखल त्यांनी सांगितलं की बाबा चांडालादी नीच लोक यांची छाया पण आपल्यावरती पडता कामा नये.
सो एक सायकॅट्री ज्याला म्हणतो आपण, आपण ज्यांच्या सहवासात राहतो त्याच्यानुसार तुमचे विचार बनणार, त्याच्यानुसार तुमचा आचार बनणार, किंवा आपण ज्या परिसरात राहतो त्याच पद्धतीचा हॅबिटॅट ॲक्च्युअल तुमच्या सहजीवनामध्ये किंवा जीवनामध्ये बदल घडवून आणणार. नेक्स्ट.
नदीं तरेत् न भावुभ्यां नाग्निस्कन्धमभिव्रजेत् सन्दिग्धं नावं वृक्षं च नारोहेद्दुष्टयामवत्.
नदी पोहून पार जाऊ नये, अग्नीच्या ज्वाळेजवळ जाऊ नये, जी नाव बुडेल अशी शंका आहे त्यामध्ये बसू नये, झाडावर चढू नये व खोडकर जनावरांवर बसू नये. अगदी साध्या साध्या लाईन्स आहेत, पण ज्याला आपण साहस म्हणतो की साहस केल्यानंतर काय काय घडतं. सुनामी माहिती आहे, चेन्नई माहिती आहे, आणि चेन्नईच्या समुद्रकिनारी बसलेली ती लोकं आणि आलेली सुनामी, जशा मुंग्या वाहून जातात एखाद्या पाण्याचा लाट आल्यानंतर, तशा पद्धतीनं वाहून गेलेली माणसं. सो नदी खूप जोरात वाहती आहे आणि आपली डेअरिंग की आपल्याला पलीकडं जायचं आहे, म्हणून नदी ओलांडून पार जाऊ नये किंवा अग्नीच्या ज्वाळेजवळ जाऊ नये. इन शॉर्ट, पंचतत्व जी आहेत, पंचमहाभूत जी आहेत, त्यांना महाभूत असं का म्हटलं जातं? सो जेव्हा ते प्रमाणात आहेत तेव्हा ते आयुष्य घडवतात आणि जेव्हा ते महाभूत बनतात तेव्हा ती चुटकीनशी आयुष्य घेऊन पण टाकतात. म्हणून अशा पद्धतीच्या ज्या छोट्या मोठ्या डेअरिंग आहेत, ह्या डेअरिंग केल्यानंतर तुमचं व्यवस्थित असणारं सगळं आयुष्य, तुम्ही ज्यासाठी इथं जन्म घेतलाय ते कर्म न करता तुम्हाला वापस जाण्याची पाळी येऊ शकते. पुढे,
न हसौ रुद्धमुखः कुर्यात् क्षुति हास्ये विजृम्भणे.
तोंड झाकल्या वाचून हसू नये व शिंका किंवा जांभही देऊ नये. मध्यंतरी करोना झाला आणि त्याच्यानंतर मग मास्क लावायला शिकले लोक. सो ग्रंथकारांनी जे काही ह्या लाईनमध्ये सांगून ठेवलं आहे की जांभळी किंवा शिंक हसणं, ज्याच्यामध्ये ॲक्च्युअल उच्छ्वास हा बाहेर पडतो, हा दस्ती बांधल्याशिवाय किंवा तोंडाला झाकल्याशिवाय करू नये. सो एअर कॉन्टॅमिनेशन आणि इतर सगळ्या गोष्टी त्यांना किती आपल्यापेक्षा किती पटीनं माहीत होत्या तीन हजार वर्षापूर्वी. आणि अशा पद्धतीचं आयुष्यासंबंधित ज्ञान देणारं शास्त्र फक्त आणि फक्त आयुर्वेदच. आणि त्यामुळं जे काही लिहिलं आहे हे शाश्वत आहे, याची शाश्वती तुम्हाला तुमच्या अनुभवाप्रमाणे पुन्हा पुन्हा येत जाते. पुढे,
नासिकां न विकुष्णीयात् न अकस्मात् विलिखेत् भुवं न अंगे चेष्टेत द्विगुणं नासीतौ उत्कटस्थितौ.
नाक कोरीत बसू नये, जमिनीवर उगीच रेषा काढू नये, अंगे वेडी वाकडी करू नयेत व फार वेळ उकिडे बसू नये. साधे साधे नियम आहेत, पण याच्यावरनं मनस्थिती लक्षात येते, मानसिक वैचित्य लक्षात येतं. कारण कोणतीही इन्व्हॉलंटरी ॲक्शन ॲक्च्युअल हृदयाच्या वेगाला धरून आणि हृदयाच्या स्थितीला धरून असते. आणि खूप वेळ उकिडे बसू नये, कारण ती जी परिस्थिती आहे म्हणजे जोपर्यंत तुम्ही ऑस ओपन करत नाही गुदभागाचा तोपर्यंत मलप्रवर्तन होत नाही किंवा वायूचं प्रवर्तन होत नाही. ती एक क्षणिक अशी गोष्ट आहे. आणि बाकीच्या जेवढ्या काही समजा वायूच्या क्रिया आहेत किंवा अभिव्यक्ती आहे ही ॲक्च्युअल अपानावरती किंवा त्या गुदभागावरती आहे. त्यामुळं खूप वेळ तशा पद्धतीनं बसण्याची जी सवय आहे, it is a part of weakness, म्हणजे ती एक कमजोरी आहे. जेव्हा थकलेला माणूस असतो अबाउट रेस्पिरेटरी सिस्टीम स्पेशली, तेव्हा तो त्या उकिरड्या पोझिशनमध्ये बसतो. पण खूप वेळ तशा पोझिशनमध्ये बसल्या कारणानं त्याचा जो इम्पॅक्ट तुमच्या कोष्ठावरती येतो, ओव्हरऑल ॲबडॉमिनल ऑर्गन्सवरती येतो, तो तर परिणाम सोडून द्या. पण जे काही धर्मशास्त्रानुसार सांगितलं आहे की नेहमी जसं त्या भागाशी संबंधित म्हणजे गुदभागाशी संबंधित त्याचं महत्त्व, मर्मज्ञान आणि इतर सगळ्या गोष्टी जर समजून घेतल्या तर खूप वेळ उकिरडे बसू नये. Last one,
देहवाक्चेतसां चेष्टां प्राक् श्रमाद् विनिवर्तयेत् न ऊर्ध्वजानुश्चिरं तिष्ठेत् नक्तं सेवेत न द्रुमम्.
कायिक, वाचिक, मानसिक किंवा श्रम होण्यापूर्वीच कायिक, वाचिक, मानसिक क्रिया श्रम होण्यापूर्वीच बंद कराव्यात. फार वेळ गुडघे उभे करून बसू नये व रात्री झाडाखाली राहू नये. ऑक्सिजनचं ज्ञान बरोबर ना, की रात्री झाडाखाली कार्बन डायऑक्साईड. सो त्यांनी म्हणजे त्यांचं सायन्स आपल्यापेक्षा किती ॲडव्हान्स होतं हे तुम्हाला प्रत्येक लाईनमधून दिसेल. त्यांनी असं सांगितलं की कायिक, वाचिक आणि मानसिक क्रिया श्रम होण्यापूर्वी बंद करावे, म्हणजे अर्धशक्ती व्यायाम सांगितला आहे. कारण प्रत्येकच वेळी बलाचा उपयोग हा अर्धशक्तीच सांगितला आहे, कारण तो इझिली रिगेन होऊ शकतो. पण हृदयाला क्षमतेच्या पलीकडे जाऊन थकवून टाकणे याचा अर्थ यक्ष्माकडं वाटचाल अशा पद्धतीचा असतो. म्हणून प्रत्येक वेळी साहस हा शब्द त्यांनी घेतलेला आहे मनामध्ये, आणि त्या साहसाला धरून त्यांनी प्रत्येक गोष्ट, मग ती धर्मासंबंधित असेल, धर्म आचरणासंबंधित असेल, शारीरधर्मासंबंधित असेल किंवा निसर्गधर्मासंबंधित असेल, त्यांनी प्रत्येक ठिकाणी वर्णन केलेली आहे. त्यामुळं प्रज्ञेचा अपराध कधी घडतो किंवा ब्रह्म ह्या शब्दाचा अर्थ साहस असा होतो, म्हणजे ब्रह्मचर्य पालनाच्या पलीकडे जाणे म्हणजे. सो एकंदरीत जर सगळं चित्र पाहिलं तर विवेक नावाची गोष्ट ही प्रत्येकच ठिकाणी उपयोगी पडते. शंभर वर्षाचं हेल्दी आयुष्य हे कंट्रोलशिवाय मिळत नाही, हे मात्र त्रिकालाबाधित सत्य आहे. Thank you.